साडेतीनशे.
साडेतीनशे चारशे किलोमीटर अंतरावरून आपण आज आपल्याकडे इथं आलेत आणि तिथं आल्यानंतर मग तुम्हाला वाटलं की इथं आल्यानंतर आपला हेलपाटा वाया गेला किंवा वेळ वाया गेला, डिझेल वाया गेलं?
नाही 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 वाया गेलं बिलकुल नाही. नाही नाही बिलकुल आम्ही टायमातला टाइम काढून इकडे आलो, पण टाइम आमचा गेला नाही, उलटा आम्हाला याच्यात शिकाय भेटलं.
हा, शिकायला भेटलं. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्र सुरज आवताडे या युट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर शेती आणि शेती रिलेटेड व्यवसाय याबद्दल आपण बरेच सारे व्हिडिओ टाकत असतो, ते जर तुम्ही बघितले नसतील तर नक्की एकदा आपल्या चॅनलला भेट द्या. व्हिडिओ आवडते लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपण नवीन नवीन विषयाचे व्हिडिओ टाकत असतो ते तुम्हाला पाहता येतील. तर आज तारीख आहे तीन मे दोन हजार चोवीस. तर आज आपल्या इथे प्लॉटला भेट देण्यासाठी कंधार नांदेडवरून काही शेतकरी आलेत. तर नमस्कार, आपली ओळख करून द्या.
नमस्कार नमस्कार. अं, बाबाराव ईश्वरराव भुशीकर, राहणार पानभुशी, तालुका कंधार, जिल्हा नांदेड.
बरं, तुम्ही आज जे इथं आलाय तर इथला रेफरन्स तुम्हाला कसा भेटला?
तुमचा यूट्यूब बघून आम्ही बघितलं आणि त्याच्यानंतर रेफरन्स भेटल्यामुळं आम्ही इथं आलो.
हा, इथं आज इथे आपल्याकडं युट्यूबच्या व्हिडिओ बघून इथं आलेत, तर इथं आल्यानंतर तुम्हाला काय काय बघायला मिळालं?
हां, आम्हाला बाग बघायला भेटला आणि बागेमध्ये जे आहे ते अंतर बघायला भेटलं आणि त्यातल्या त्यात कटिंग करण्याची माहिती जी आहे ती तुमच्याकडून मला पूर्णतः भेटली.
हा, भेटली.
हां,
तर तुमची ह्याच्या अगोदर काय लागवड केली आहे का तुम्ही?
माझ्याकडे केलेले आहेत, मी पन्नास झाडं माझ्या रिटायरमेंटला मी केलेली आहेत आणि ते रिटायरमेंटचे पन्नास ते तेवीस महिने झाले आहेत.
बर, हा
तर माझा बाग बघून एवढाच बाग झालेला आहे, पण मला कटिंग करायचं कसं हे समजत नव्हतं आणि ते तुमच्यापासून मला शिकायला भेटलं.
हा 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 शिकायला भेटलं. तर त्याने ज्यावेळेस आल्यानंतर ते आपल्यासाठी रोपासंदर्भात इथं आले होते, त्यांना केशर आंब्याची रोपं लागणार होते.
हो
तर त्यावेळेस त्यांना विचारलं की पहिली काय लागवड आहे का, आणि तुम्ही केले म्हटलं दोनशे काय त्या अगोदर आणून.
हो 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 दो दोनशे अगोदर आलेले आहेत आणि ते दोनशे झाडं तिकून छोटे होते, तर ते छोटे असल्यामुळं आता म्हणजे लहान लहानच राहिलेले आहेत.
हा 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 हा
तर आता इथून मोठे झाडं घेऊन जाऊन लावायचा माझा मानस आहे दोनशे झाडं आणि आणि तुमच्यापासून लाव घेऊन जावा.
बर. आणि त्यावेळेस तुम्ही ते मला फोटो दाखवले, मग फोटो त्यांनी दाखवले की बाबा अशी अशी मोठी झाडं आहेत, मग त्यांना इथं प्लॉटवर आणलं आणि तुम्ही आता समोर बघत असाल तर त्यांना आपण दोन चार झाडं छाटणी करून दाखवली आणि एक छाटणी करून तुमच्याकडून पण घेतलं.
हा हा हो हो
कारण कसं छाटणीची माहिती फक्त व्हिडिओत बघून किंवा वाचून कळत नाही, जोपर्यंत आपण हातात कात्री घेऊन स्वतः करत नाही तोपर्यंत कळत नाही.
नाही नाही प्रॅक्टिकल प्रत्यक्षात बघण्यात आली आणि बघण्यात आल्यामुळं मला सुद्धा काही गोष्टी जे शिकाय भेटल्या मला. म्हणजे
हा, मग छाटणीबद्दल तुमची आयडिया क्लिअर झाली. आता तुमच्या जे वीस वीस महिने झाड आहे तुमची दोन वर्षाची, त्याची तुम्ही करू शकता स्वतः.
हो हो माझ्या हां वीस महिने झालेले आहेत ते क आता स्वतः करून मी तुम्हाला फोटो पाठवून देईल.
बरं, त्याच्या व्यतिरिक्त अजून इथं काय तुम्हाला?
इथं मला ते एक जे मल्चिंग केलेलं आहे ते सुद्धा मला मल्चिंग केलेलं आवडलं, कारण आता ह्याचा काय उपयोग होते ते तुम्ही जर मला सांगितलं चांगलं होईल.
हा, जैविक मल्चिंग. हा, तर आता हे आपण पाचलाच आपण आता ह्याच्या अगोदर पण सांगितलं, आपण ऊसाचे ज्यावेळेस गट्टे बांधले कसे बांधतात किंवा मल्चिंग कशी करावी का करावी ते आपण सांगितले. तर इथं आपण चार सहा इंचापर्यंत पूर्ण बेड, आता ही जी आपली लागवड आहे ते पाच बाय बाराची लागवड आहे, तर पूर्ण बेडवर आपण इथं मल्चिंग करून घेतले.
हा अच्छा हा
मल्चिंग केल्यामुळे तुम्हाला इथे दिसतंय, इथं कुठं तुम्हाला गवत उघडलेलं दिसत नाही.
नाही गवत दिसत नाही.
शिवाय पाणी एकतर गवत येत नाही, त्याशिवाय खाली आर्द्रता राहते, मॉइश्चर धरून राहतं आणि खाली ऊन न गेल्यामुळं जमीन वाळत नाही आणि पाणी आपल्याला कमी लागतं.
हो बरं हां. हो.
सध्या तुमच्या आमच्याकडे बघितलं तुम्हाला बघितलं असेल आसपास आता पूर्ण आमच्याकडे टँकर चालू आहे सध्या पाण्याचे.
तर तो हो. बरं सर.
अशा काळात जर आपल्याला बागा टिकवायच्या असतील तर हे करणं गरजेचं आहे.
हां. चाल.
शिवाय ज्यावेळेस पुढच्या वर्षी आपण ज्याला भार धरू, भार धरल्यानंतर जे सनबर्निंग होतो म्हणजे ऊन चट्टा फळांवरती येतो तो ह्याच्यामुळे येत नाही, कारण इथं आर्द्रता धरून राहिल्यामुळं टेम्परेचर इथलं कमी राहतं, त्यामुळे उन्हाचा जो चटका बसणार आहे तो झाडाला आणि फळाला बसत नाही, तो एक ह्याचा फायदा आहे.
हां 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 बरं. हां. बरं बरं. तो बस. बरं बिल.
आणि शिवाय हे कुजतं लगेच.
अच्छा.
आपण जे आता काय करतो दुकानात जाऊन विकत आणतो कंपोस्ट, जे रासायनिक खतं घालतो किंवा कंपोस्ट घालतो, रासायनिक खतं पंधरा महिने पंधरा दिवस किंवा एक महिना दीड महिना काम करतं, पण हे तुमचं कायम काम करणार आहे.
हां. हो हो. जास्तीच.
शिवाय हे कुजल्यानंतर ते त्याचे पूर्ण अजून कंपोस्ट खत चांगलं होणार आहे, त्यामुळे हा ह्याचा खूप चांगला फायदा आहे.
हां. बरं. बिलकुल काय हरकत
अजून ह्याबद्दल तुम्हाला काय सांगायचे?
नाही, तुमचे बाग बघून असा आनंद वाटला की एवढ्या एकदम वाळवंटामध्ये एवढी मोठी हिरवळ दिसलेली आहे.
हां हां, म्हणजे वा.
हा
हे खूप एक बघितलेलं आहे. एवढे छोटे झाड आणि ह्याच्यामध्ये एक मोठाला आंबा सध्या जे की पाड वगैरे तयार बघितलेले आहे, तुमचे पिव पिवळपणा आलेला आहे
हा
पलीकडल्या बॅग.
होय
आणि आमराई सुद्धा तुमची अशी एकदम भरून दिसलेली आहे.
हां.
हा
तुमच्याकडे बघून आम्ही आता शेतकरी कुटुंबातले आहात, पण आम्ही सर्व्हिस करतो, पण तुमच्याकडून एक आम्हाला आम्हाला सुद्धा असं प्रोत्साहन भेटतोय की आम्ही सुद्धा काहीतरी असं आमराईमध्ये आई वडिलांना मदत करू.
हा हा
याच्यामध्ये आम्हाला गेल्या जसं सुट्टी भेटेल त्या पिरियडमध्ये आम्ही कटाई तुमच्याकडून शिकायला भेटली, ज्याच्यामध्ये आम्ही मदत करू.
हा बरोबर. तर आज आपण नांदेड मार्ग इथून तीन चार साडेतीनशे चारशे किलोमीटर असा अंतर
हो चार
चारशे किलो
आहे,
हो.
चारशे ते पाचशे किलोमीटरच्या
नाही नाही,
चार साठ
आसपास, साडे साडेतीनशे
साडेतीनशे साडेतीनशे किलो.
साडेतीनशे चारशे किलोमीटर अंतरावरून आपण आज आपल्याकडे इथं आलेत. आणि तिथं आल्यानंतर मग तुम्हाला वाटलं की इथं आल्यानंतर आपला हेलपाटा वाया गेला किंवा
नाही, बिलकुल नाही
नाही नाही नाही, वाया गेला
वेळ वाया गेला, डिझेल वाया गेलं,
वाटत.
नाही नाही, बिलकुल आम्ही टायमातला टाइम काढून आ- इकडं आलो, पण टाइम आमचा गेला नाही, उलटा आम्हाला याच्यात शिकाय भेटलं.
हा शिकायला भेटलं. तर नक्की आपण नेहमी सांगत असतो, जर तुम्हाला लागवड करायची असेल तर डायरेक्ट लागवड न करता तुम्ही प्रत्यक्षात भेट द्या, बघा बघा ही अशी पूर्ण डिटेलमध्ये आप माहिती घ्या आणि त्यानंतर लागवड करा. कारण लागवड करून आता जर तुम्ही वीस महिने लागवड तेवीस महिने, पण आता पण तुम्ही ते छाटणी
हो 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 तेवीस महिने छाटणी एक मी केलेली आहे, पण माझ्या ह्याच्यानुसार केली, त्याच्यामुळे तेवढं रिअल नाही, पण इथं जे तुमची रिअल बघण्यात आली बघण्यात आल्यामुळे मला छाटणी समजली.
हा हा हम्म मग ते जर आपण ज्यावेळेस आपल्याकडे तुम्ही रोपं घ्यायला येता, असे सिंगल स्टेजचे रोपं असतात, मग त्याची पहिली छाटणी कशी करायची, त्याची विरळणी, दुसरी छाटणी त्याची विरळणी, तिसरी छाटणी त्याची विरळणी, ह्या सगळ्या गोष्टी आपण प्रॅक्टिकल दाखवतो.
हां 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 हां
त्यामुळे तुम्हाला ते बरं पडतं.
अनुभव.
प्रत्येक स्टेजला काय करायचं कुणाला विचारायची गरज लागत नाही, तुम्हाला टार्गेट माहीत असते आपल्याला पुढे काय करायचं.
बरं बरं चालते, कर ठीक आहे.
तर तुम्ही आपल्याकडे विश्वास दाखवून इथं आला त्याबद्दल तुमचे धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.